दत्तात्रेयाय नमा, दत्तात्रेयाय नमा. धार्मिक क्षेत्रातील अल्गोरिदम म्हणजे काय हे समजून घेणे आवश्यक आहे. धार्मिक क्षेत्रीय अल्गोरिदमचा निश्चित आशय काय आहे याविषयी अनेकांना जिज्ञासा असणे स्वाभाविक आहे आणि त्यामुळे त्या संबंधाने सांगत आहे. अल्गोरिदम हा शब्द गणितामध्ये वापरण्यात आला. अल्गोरिदम हा शब्द कॉम्प्युटर सायन्स मध्ये वापरण्यात येतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रामध्ये सध्या अनेकांच्या कानावर अल्गोरिदम हा शब्द येत आहे आणि त्यामुळं अल्गोरिदम म्हणजे निश्चित काय हे जाणून घेण्याची इच्छा अनेकांच्या मनात निर्माण होणे स्वाभाविक आहे. एखादे गणित सोडवत असताना ते गणित सोडविण्यासाठी विविध टप्प्यांवर आवश्यक अशा ज्या सूचना असतात त्या सूचनांचा समूह म्हणजे अल्गोरिदम होय. त्या सूचनांचा अवलंब केल्यास ते गणित सुटते. त्याच पद्धतीने जीवन हे सुद्धा एक अत्यंत कठीण असे गणित आहे. ते सोडविण्यासाठी सद्धर्म सूचना समूहाचा अवलंब करणे अत्यावश्यक आहे. सद्धर्म सूचना समूह हा धार्मिक क्षेत्रातील अल्गोरिदम आहे. जगताच्या आरंभिक अशा काळापासून मानवांना विविध सूचना देण्यात येत आहेत. उदाहरणार्थ, सत्याने वागा ही एक सूचना, अभिमानी व्हायचे नाही ही दुसरी सूचना, एकमेकांशी सौहार्दयुक्त व्यवहार ठेवा ही तिसरी सूचना, जीवनामध्ये दंभाचार असूच नये ही चौथी सूचना. अशा विविध सूचना सद्धर्माच्या माध्यमातून जगदारंभ काळापासून मानव जातीला देण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या सद्धर्म सूचनांचा समूह म्हणजे धार्मिक क्षेत्रातील अल्गोरिदम होय. जे या सूचनांचा अवलंब करतात त्यांचं चांगलं होते, जे या सूचनांचा अवलंब करीत नाहीत त्यांचं वाईट होते. सद्धर्म सूचना समूहाला इंग्रजी भाषेत इटर्नल रिलीजियस अल्गोरिदम असे नाव ठेवता येईल. Eternal religious algorithm. माणसाच्या मनामध्ये सद्धर्म सूचनांचा स्वीकार होणं अत्यावश्यक आहेच आहे. यासाठी सद्भाव हा श्रेष्ठ पाहिजे, गरिष्ठ पाहिजे. गरिष्ठ म्हणजे श्रेष्ठ, गरिष्ठ म्हणजे उत्तम, गरिष्ठ म्हणजे एकदम भारी, अत्यंत भारी. सद्भाव हा अत्यंत भारी पाहिजे, अत्यंत उत्तम पाहिजे. अशा वेळी सद्धर्म सूचना समूहाचा अवलंब करण्याची इच्छा कोणत्याही मनाला होत राहील, अन्यथा होणार नाही. सद्भाव हा गरिष्ठ पाहिजे म्हणजे श्रेष्ठ पाहिजे असे ज्यांनी आपले आयुष्यभर सातत्याने सांगितले त्या एका ऋषीला लोक गरिष्ठ या नावानेच ओळखू लागले. त्यांच्या नावाचा विस्तृत उल्लेख गरिष्ठांगिरस ऋषी असा केला जातो. या ऋषीने इंद्राला सुद्धा एकदा उपदेश केला होता. इंद्राच्या जीवनाविषयी आपणाला माहिती आहे, पुष्कळांना माहिती आहे की इंद्राच्या जीवनात कधी कधी काही चुकाही झाल्या. पुढील आयुष्यात चुका होऊ नये म्हणून पुन्हा पुन्हा सद्धर्म सूचना देत राहण्याची आवश्यकता असते. अनेक ऋषी मुनींनी इंद्राला सद्धर्म सूचना देण्याचं कार्य केलं. गरिष्ठांगिरस सारख्या थोर विभूतींनी इंद्राला अनेक वेळी अशा सद्धर्म सूचना दिल्या. इंद्र हा एक मोठ्या अशा हुद्द्यावरचा, मोठ्या हुद्द्यावर बसलेली माणसे असोत किंवा सामान्य माणसे असोत, सगळ्यांनीच आपलं जीवन व्यवस्थित चालवावं, जीवनात व्यवस्थित वागावं, यासाठी सद्धर्म सूचनांचं महत्व असतेच असते. आणि म्हणून सद्धर्म सूचना समूहरूपी इटर्नल religious अल्गोरिदमचं सुद्धा महत्व आहेच आहे, हे सर्वांनी लक्षात घेणे महत्वाचे आहे. हे महत्वाचं आहेच. धार्मिक क्षेत्रातील अल्गोरिदम हा मनुष्याच्या उन्नतीसाठी, धार्मिक मार्गातील उन्नतीसाठी अत्यावश्यक आहेच आहे. आणि म्हणून या बाबी सर्वांनी साकल्याने समजून घेणे अत्यावश्यक आहे. सद्धर्म सूचना संबंधाने एक उदाहरण आपल्याला सांगतो. ते उदाहरण समजून घेतल्यावर सद्धर्म सूचना क्षेत्रातील एक विशिष्ट बाब आपणाला समजून जाईल. काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक चिमुलाल नावाचा माणूस होता. त्याला जमीन खरेदी घ्यायची होती. तो जमीन खरेदीचा व्यवहार करण्यासाठी संबंधित ऑफिसमध्ये गेला. त्याने अंगठा केला. जिथे अंगठा करावायचा होता त्या पेपर्सवर त्याने अंगठा केला, अंगठा लावला आणि अंगठ्याची उरलेली शाई त्या चिमुलालनं भिंतीला पुसली. त्या ठिकाणी एक माणूस त्या ऑफिस मधला झटकन उठला आणि चिमूवर खवळला आणि म्हटला, त्या भिंतीवर सूचना लिहिलेली आहे की अंगठ्याला लावलेली शाई भिंतीवर पुसायची नाही, आपण ती का पुसली? त्या ऑफिस मधले इतर लोक खवळायला लागले जोर जोरानं. अरे भिंतीवर सूचना लिहिली आहे, भिंतीवर सूचना लिहिली आहे, भिंतीवर सूचना लिहिली आहे, तुम्ही का ती शाई भिंतीला पुसली, अंगठ्याची उरलेली शाई? सगळे खवळायला लागले. चिमुलाल ऐकून घेतला आणि नंतर त्या सगळ्यांपुढं तो बोलला, मला जर वाचता आलं असतं, त्या भिंतीवरची सूचना वाचता आली असती तर मी नुसता अंगठा लावला नसता, सही केली असती. खरोखर त्या चिमुलालचं बोलणं खरं होतं. तो अडाणी माणूस होता, निरक्षर माणूस होता, त्याला त्या भिंतीवरची सूचना वाचता येणं शक्यच नव्हतं. या ऑफिस मधल्या लोकांची चूक झाली, त्यांनी ती सूचना आधीच वाचून सांगायची असती. त्या चिमुलाला ती सूचना आधीच वाचून दाखवायला हवी होती, परंतु त्यांनी ते केलं नाही. नुसतं त्या माणसावर, त्या चिमुलालवर ते खवळायला लागले. जगामध्ये पुष्कळशे निरक्षर लोकही आहेत, त्यांना सद्धर्म ग्रंथ वाचता येत नाहीत आणि म्हणून त्यांच्याकडून जीवनात काही चुका होऊ शकतात. अशा वेळी नुसतं त्यांच्यावर खवळून उपयोग होणार नाही. ज्यांना सद्धर्म ग्रंथ वाचता येतात त्यांनी ते वाचून निरक्षर जनांना त्यातील सूचना सांगायला पाहिजे. सद्धर्माच्या या अशा अशा सूचना आहेत, माणसांनी असं असं वागणं अत्यावश्यक आहे, तेव्हा उपयोग होईल. नुसत्या निरक्षरांवर खवळून उपयोग नाही. स्वतः वाचन करायला पाहिजे, दुसऱ्याला ते ऐकवायला पाहिजे, तेव्हा सद्धर्म सूचना जास्तीत जास्त लोकांच्या जवळ जाऊन पोहोचतील. सद्धर्म सूचना समूह म्हणजेच इटर्नल religious algorithm हा जास्तीत जास्त माणसांजवळ जाऊन पोहोचेल. हे असे होणे आवश्यक आहे, सगळ्यांच्या हितासाठी हे होणे आवश्यक आहे. आणि म्हणून जनजागृती करणे, सर्वांपर्यंत सद्धर्माच्या सूचना पोहोचविण्यासाठी यत्नशील राहणे हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे, अत्यंत महत्वाचा भाग आहे. संगणकाच्या क्षेत्रामध्ये अल्गोरिदमचे अनेक भेद सांगितले जातात, नाना पद्धतीचे अल्गोरिदम्स असतात. त्याच पद्धतीने धार्मिक क्षेत्रात असलेल्या विविध विषयांमध्ये माणसांना विशिष्ट पद्धतीच्या सूचना करण्यासाठी विविध पद्धतीचे अल्गोरिदम्स आहेतच. अवतार, ऋषी, मुनी, सिद्ध, संत इत्यादी विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या विभूतींच्या द्वारे जनतेला सद्धर्म सूचना देण्यात आलेल्याच आहेत. त्या सद्धर्म सूचनांचा अवलंब करणे हे मानव हितासाठी आवश्यक आहे, अतिशय आवश्यक आहे. सद्धर्म सूचना समूह म्हणजेच इटर्नल religious algorithm समजून घेणे सर्व मानवांसाठी अत्यावश्यक आहेच आहे. दत्त दत्त दत्त.